మస్తి రెక <laughs> मॉर्निंग मित्रा नो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मायमोगाचं योकार बरे सकाळ झाली असा आणि आज संडे असा आणि त्याचबरोबर आय फादर्स डे तर सग सितके फादर्स असा त्यांना हॅप्पी फादर्स डे आणि माझ्या सुद्धा हॅप्पी फादर्स डे आज माझ्या पप्पो बर्थडे सुद्धा असा सो हॅपी बर्थडे पप्पा सो आय दिसभरात किती जाता ते तुम्हाला कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया आयज आयतार असल्या कारणान दिनेश जितले प्लास्टिक बी आसा न्ही जे उपयोगाचे ना प्रिनेशाची खेळणी सुद्धा खुबूच आशिल्ली दोन पिशव्या तयार बाटल्यो बी आशिल्ले तेका लागून हे ते दिवपाक लागून सगळे भंगार विकपाक काडटालो आणि हे फक्त त्यांना आयताराच टायम मेळटा दोगांकूय चला हांगा हांव तुमकां आता रेसिपी दाखयतां आयज हांव शेवट्याचे हुमण करता तर साहित्य आता तुमका दाखयता तर हा एक नल्लाची सय घेतल्या इल्ली हळद घातल्या एक रफली कांदो कापलो इल्ले आमटाणीचो घेतले दोन चमचे कोथमिरे आणि एक बारीक चिरलेलो कांदो आणि हंगा दहा गे गे। ते बारा बेडगी मिरसांगो तर आता हे सगळे एकजीव करूया आणि वाटून घेऊया आता कसे वाटता ते तुमका दाखयता तर हे सगळे एकजीव केले हावे आणि आता ह्याच्यात जे भिजत घातलेले मिरसांगो असा पया ते घातले बरे तुमका जे जाय ते तुम्ही घाला मिरसांगो मिरसंगो बरे पडत तिखट सुद्धा असतं आणि कलर सुद्धा बरं येतात हुमणाक त्याला लागून सो एका सायडीक माझं शीत जाता एका सायडीक हा हुमणाची तयारी करता म्हटल्या दोन एका टायमाक दोन दोन कामा जाता माझी जसे जा तुमका खबरच आहे हांव मल्टीटास्किंग कामा करणारे मनीस असा आणि त्याचे किती झाले काल ते तुम्ही पहिलेच असतले पण ठीक असं आयज तसे जावपाना बरे चिंतपचे मी बरेच जातले नी आता हे सगळे मिक्सरात घालूया आणि इल्ले उदक घालून नी वाटून घेऊया मधी मधी चेक करपाचे आणि आमका मी नी बारीक सय जाय वाटप लागून तर आता वाटता वाटा हा हवे टॉपात एक चमचो तेल घातलेले असा आता एक बारीक चिल्लेलो कांदो घालता हो आता हे सगळे आम्ही सोटे करून घेऊया तर आता आमचो कांदो बरो भाजलो गेलो आसा आता आम्ही हे वाटण घालूया आणि इले उदक आता घालता त्याच्यात कारण की आमकां जे हुमण आसा ते मातशें पातळ जाय तेका लागून तर हे सगळे आता आम्ही घालया उदक आणि हे सगळे एकजीव हांगा हांव आतां मीठ घालता चवीनुसार हे असा शेवटे ह्यांना मीठ लावून ऑलरेडी दौरलेले असा हा सगळी फिनिशाची जितकी खेळणी असा सगळी आता देतात खूप आशिली चोड आशिली खेळणी आई जाऊ तुमका शेवट्याचे हुमण दाखयता हांगा हुमणाक उकळ आयिल्ली असा आता हांव हे नुस्तें घालता बरे हांव हुमणांत चड नुस्तें घालना कारण आमगेर असे हुमणांतलें नुस्तें कोण चड लागून तर आता हाका बरी उकळ काढूया आणि हे शेवट्याचे हुमण तयार जातलें हांगा नुस्तें शिजले आणि अशा प्रकारे आमचे शेवट्याचे हुमण तयार आसा आय होप तुमक ही रेसिपी आवडली असतली आवडली जर घरा नक्की ट्राय करून मेरा काम तो हो गया माझे काम झाले असं आणि सगळे बिकरे बिक -बिखरे निवळ करता करतात नवपचे कॅस दिवपचे आता पहिली दिनेशा नवनी मग आता आणि हे जे आता मॅस तो आता क्लिअर करता नाही दादा दादू आता मागी मिळत तुम्हाला फाय मिनिट लेट सो भायर पाऊस पडटा

यो एडगडा अभाई पिंटू सुद्धा आयलो खुई यो गेलो तू येतलो घडाम गुडूम गुडूम घुडूम बाबू चल यो काम खुई चलो छत्री खुई आसा तुझी हंगा छत्री ना तू काल स्वामीगेर वेल्ली मरे वे अरे चल गडगडा पाऊस पडला कुठे असे स खूप घडामगुडूम जाता आता कुडीत वता अजून आमचे फक्त नुसते तळपाचे असा जेवण माझे जर झालेले असा नुसते तर होतो दिनेश सो so, येस yes. औ निदल्या आजची माझी थाळी अशी हुमण आवळून नुस्त। हुमणातले नुस्ते खाई ना आणि हो बांगडो फ्राय आणि सुटा फ्राय या जेवपा माझा मामा येतो आता आणि रेडी जाऊया माझ्या मामान सांगले हा येता म्हणून आणि हंगा पाऊस पडता देऊ आयोते जस्ट माझा मामा येऊन गेलो आणि खूप बरे दिसले खूप म्हटल्या तेपान मामा पहिले लग्नाक मेळो तितकोच सो येस so, yes, मला बरं दिसना सोयऱ्या बी ये आणि त्यांच्या तोंड समको कॅमेरो वरपचं सो so, तेका लागून हा कॅमेरो बी शूट बी काय करू ना सो so, येस yes, तर थोड्या वेळान पिऊया च्या पिवपची बाकी असा दिनेश कितीतरी प्रिनेशा नडतलं म्हणून रवले हा so, yes. so, सो येस सो च्या पिऊप या मस्त पाऊस पडता गरम गरम च्या so, सो आता रात चालली असा आणि आता हा जेवता आणि जेवपा हवे आयज तेच घेतले सकाळचे त्यामुळे ते किती दाखवू तुमक आणि हा ग्रिनेश हांगा निदल सो so, yes. येस हा बाहेर जेवपा सो so, आयतार असा आणि आयतारच एंड आम्ही आयस्क्रीम खाऊन करुया तर मित्रांनो असं आशिल् आईचं ब्लॉग आईची रेसिपी आय आई होप तुमका आवडली असतली आणि आयचो ब्लॉग तुमका कसं दिसलो कमेंटात नक्की सांगा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा पळया फ्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट